हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. मी आता तल्यावर आलो. बघा, इथेच आम्ही रोज छोटा असताना पोहायला यायचे आणि हे आमचं झाड आवडीचं, याच्यावर आम्ही बसायचे. दीपेश वरती चढलेला आहे, ध्रुव पण चढायची कोशिश करतो पण जमत नाही याला. दीपेश, <laughs> लिमका.
लिमका लिमका. हर्ष यांची चढायचा प्रयत्न चाललेला आहे. बघूयात आपण हर्ष सक्सेसफुल होतोय का. हा दीपेश, दीपेश से हाय. चढला चढला, हर्ष चढलेला आहे. हाय कर, हाय कर. ये.
ध्रुव आता चढतो. Successful climb.
अरे खाली बस मस्त आरामशीर.
हवेचा तुम्हाला आवाज येतच असेल.
सध्या आता शेंगदाणे साफ करण्यात बिझी दिसतोय आपल्याला. दीपेश, दीपेशला जाम गरम होते.
दीपेश, तू ये असं कशा करतो व्हिडिओ मध्ये? दीपेश,
मला तर वाटते दीपेशला लाज वाटते. प्रत्येक व्हिडिओ मध्ये कसा करतो दीपेश?
जत्रेचे व्हिडिओ आणि सुरुवातीच्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
काय आहे दीपेश, याचा अर्थ काय आहे दीपेश? दीपेश, दीपेश लाजलाय जाम. बॉडीज बघा ना त्याची बॉडी दीपेशची.
मित्रांनो, आता मी तल्यावर आलेले आहेत आणि पहिला बघितलं ना, उन्हाळ्याच्या सुट्टीत ना आम्ही सर्वजण मित्र काहीतरी ते पोहायला आहेत. आणि तुम्ही आता बघा, तिथे बघू शकता कोणच पोहायला नाही. त्यामागे कारण एक सांगू शकतो की कोण पोहायला येत नाही म्हणून तला सुद्धा स्वच्छ झालेलं नाही. आम्ही खूप पोहायला यायचो. आजकालची मुलं ही काय तर मोबाईलवर घरी बसून त्यांचे दिवस चाललेले आहेत. पहिला इथे पूर्ण गाव आम्ही फिरायचो, वेगवेगळी फळं खायचो, बोरं, आंबा, कोणाच्या ना कोणाच्या झाडावरून चोरून खायचो. पण आताची मुलं काय तर एवढी इंटरेस्टेड नाही आहेत ते करण्यासारखे. त्यामागे काय तर त्यांच्या घरातल्यांचं पण काहीतरी असेल, त्यांना पाठवत नाही. पण आम्ही खूप मजा केलेली आहे आम्ही छोटे असताना. त्याला बघू शकता तुम्ही, इथे घाण झालेला आहे.
ए मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या टायमावर प्लॅन होतात. हे बघा मित्र पण ध्रुव, पराग बिराग, हे बघ यो वायदाऱ्या ते केव्हाच नाही बघ, सगळे ड्रेसिंग मारून आलेत ना आता कपडे बघ.
किती पण काय करा,
किती पण काय करा,
आमच्यातला हिरो,
आमच्यातला हिरो हा दीपेश, याच्यावर सगळं असते आमचं. हा प्लॅन बनवतो खूप. मित्रांनो, आम्हाला दीपेशचं लग्न पण ना असंच करायचं आहे. हीच गाडी बुक करणार आहेत आम्ही. मित्रांनो, किनारा हॉटेलला पोचलेले आहेत, डेस्टिनेशन. चला एंट्री घेत आहे. मित्रांनो बघू शकता पूर्ण हॉटेल भरलेलं आहे, तरी पण आमच्यासाठी एक सीट रिझर्व ठेवलेली दीपेश शेठ. दीपेश शेठने फोन करून पहिलाच एक सीट रिझर्व ठेवलेली. खूप गहन डिस्कशन झालं आहे परागनं साहिलचं काय मागवायचं. हे सगळं मागू टाका.
आपला पंढरी शेट आहे, टेन्शन नाही घ्यायचं.
आपला सेट आहे इथे बसलेला, टेन्शन नाही घ्यायचं, काय पण मागवा तुम्ही. हा स्टार्टर आलेला आहे, मसाला पापड, तंदुरी, फ्रीजर. मित्रांनो, आता जेवायला सुरुवात झालेली आहे.
चालतंय. हे बघा, परिस्थिती बघ काय आली यांच्यावर. खा खा खातात, नंतर सोडा पितात. हे बघ, हे बघ,
माझ्या
बाजूला आईस्क्रीम आहे पाहिजे.
हे बघ, आम्ही दोघं फुल आईस्क्रीम. मित्रांनो, ब्लॉग इथेच एंड झालेला आहे. धन्यवाद माझा ब्लॉग बघण्यासाठी आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा, सी यू, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.